महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आज सकाळी विमान अपघातात दुःखद निधन झालंय. बारामती विमानतळावर त्यांचा लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला. यात अजितदादांसह विमानातील सर्व पाच जणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारांच्या अकाली निधनानं बारामतीसह संपूर्ण महाराष्ट्राला मोठा धक्का बसलाय. आता हा अपघात कसा घडला, त्याचा घटनाक्रम काय होता हे तुम्हाला एव्हाना बातम्यांच्या माध्यमातून कळलंच असेल. पण त्यासोबतच एक महत्वाची अपडेट समोर आली आहे, ती म्हणजे जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार आज चार सभांना संबोधित करणार होते. त्यासाठी सकाळपासून त्यांची फोनवरून जोरदार संपर्क मोहीम सुरू होती. मात्र या धावपळीच्या दरम्यान त्यांचा शेवटचा फोन कॉल नेमका कोणाला गेला होता याची माहिती आता समोर आली आहे आणि याच संदर्भातील अपडेट मी तुम्हाला पुढे व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणात एक अशी पोकळी निर्माण झाली आहे जी कधीच भरली जाणार नाही. सर्वांना असा धक्का बसलाय ज्यातून बाहेर पडणं सर्वांसाठीच फार अवघड होऊन बसलाय. तुम्हाला थोडक्यात घटनाक्रम सांगते. सकाळी आठ वाजता मुंबईहून बारामतीकडे निघालेल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाने जेव्हा बारामती विमानतळावर लँडिंग केली तेव्हा एका क्षणात सगळं उद्ध्वस्त झालं. तांत्रिक बिघाडामुळे विमान धावपट्टीवरून घसरलं. पुढे दरी सदृश्य ठिकाणी ते विमान कोसळलं आणि त्या विमानाला आग लागली. दरम्यान या अपघातात अजितदादांसह विमानातील सर्व पाच ते सहा जणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. पण या दुःखद घटनेत एक अशी गोष्ट आहे जी मनाला अधिक चटका लावते, ती म्हणजे अपघाताच्या फक्त अर्ध्या तासांपूर्वी अजितदादांनी केलेला शेवटचा फोन कॉल. तो कॉल त्यांच्या जवळच्या नातेवाईकाला तसेच भाजपचे आमदार राणा जगजित सिंग पाटील यांना केला असल्याची माहिती मिळते. राणा जगजित सिंग पाटील हे अजितदादांचे आणि सुनेत्रा पवार यांचे भाचे आहेत आणि विमानात बसण्यापूर्वी अजित पवारांचं त्यांच्यासोबत बोलणं झालं होतं. त्यानंतर बारामतीत उतरल्यावर पुढील बोलणं होणार होतं. विमान अपघाताच्या साधारण तीस मिनिटांआधी अजित पवारांनी आमदार राणा जगजित सिंग पाटील यांना फोन केला होता. स्वतः राणा जगजित सिंग पाटलांनी याबाबत माहिती दिली आहे. नेहमीप्रमाणे त्यांनी आपली आपुलकीने चौकशी केल्याचं त्यांनी सांगितलं. आमदार राणा जगजित सिंग पाटील म्हणालेत की आजचा दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात वेदनादायक दिवसांपैकी एक आहे. काका म्हणून नाही तर आयुष्याच्या प्रत्येक वळणावर मार्गदर्शन करणारे, धीर देणारे आणि कठीण प्रसंगी खंबीरपणे उभे राहायला शिकवणारे व्यक्तिमत्व आज आपल्यातून निघून गेलेत, ही जाणीव अक्षरशः मन पोखरून टाकणारी.
ते पुढे म्हणाले की मन अक्षरशः सुन्न झालंय. अपघात होण्याच्या काही वेळ आधीच त्यांच्याशी फोनवर संवाद झाला होता. नेहमीप्रमाणे आपुलकीने बोलणारा तो आवाज अजूनही कानात घुमतोय आणि अवघ्या अर्ध्या तासात ही दुर्दैवी बातमी समजली. त्या क्षणी काय वाटलं ते शब्दात मांडणं खूप कठीण आहे, असं म्हणत राणा पाटील यांनी अजित पवारांच्या जाण्यावर दुःख व्यक्त केलंय. तसेच क्षणार्धात आयुष्य कसं संपून जातं याची ही भीषण जाणीव प्रचंड त्रासदायक आहे. व्यक्तिगत नात्याच्या पलीकडे माझ्यासाठी ते कायम मार्गदर्शक आणि एक भक्कम आधार होते. त्या शेवटच्या संवादाची आठवण मनात प्रचंड भावनिक कोलाहल निर्माण करताय. अजूनही विश्वास बसत नाहीये अजित काका सोडून गेलेत आणि हे स्वीकार करणं अजूनही शक्य होत नाहीये, असंही राणा पाटील यांनी भावूक होऊन म्हटलंय. खरं तर अजित पवारांचं असं अकाली जाण्याने राजकारणातील नेते मंडळींसह अजित पवारांच्या परिवाराला हादरवून सोडलंय. अजितदादांसारख्या सक्रिय आणि निर्णयक्षम नेत्याच्या अकाली निधनामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. दुःख व्यक्त करण्यासाठी शब्द कमी पडतायत, पण मात्र अजितदादांचे विचार, त्यांची मेहनत आणि लोकांसाठी केलेलं काम नेहमी लोकांच्या लक्षात राहील.